अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला श्रावण मास सुरू होतोय, सगळ्यांची गडबड चालू आहे आता श्रावण मास. तर श्रावण मासामध्ये कोणती सेवा करायची? 5 तारखेपासून श्रावण मास सुरू होतोय, या काळामध्ये कोणती सेवा करायची, श्रावण मासामध्ये काय खावे काही नाही, काय जेवायचं काही नाही जेवायचं, उपास कधी सोडायचा. परत हा जो श्रावण मास आहे हा 17 वर्षानंतर आलेला आहे, कारण की पहिला सोमवार हा सोमवारपासून चालू होतो आणि शेवटचा सोमवार हा सोमवारीच सुटतो, दोन्ही आहे. परत ह्या श्रावणामध्ये तुम्ही कोणती सेवा करायची, गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण याच्याबद्दल मी पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. श्रावण हा मनामध्ये उत्साह असतो, खूप उत्साह असतो. आपण पण लाईव्ह सेवा घेणार आहोत पूर्ण श्रावणभर. ज्यांना करायची इच्छा असेल त्यांनी अवश्य यावं, कारण की मला खूप आवडतं. श्रावणामध्ये आपण रोज रात्री 9:30 वाजता महादेवाची, शंकराची, भोलेनाथाची रोज रात्री लाईव्ह सेवा घेणार आहोत. तर श्रावण चालू करायच्या अगोदर सगळ्याला एक काही नियमावली आहे ते मी आपल्याला सांगतो, साध्या आणि सोप्या. श्रावणामध्ये सगळ्यात पहिले ज्यांच्याकडे जर पिंड नसेल, महादेवाची पिंड नसेल, पितळी नसेल, कोणतीच पिंड नसेल, तर त्यांनी महादेवाची पिंड प्रत्येकाने घेऊन घ्यावी, प्रत्येकाने घ्यावी. आपण घरामध्ये कसं टीव्ही, फ्रीज सगळं घेतो, तसं महादेवाची पिंड घ्या, सांगा लागतं लोकांना, प्रत्येकाने घ्या. खूप जण म्हणणार मग माझ्या सासूकडे आहे, माझ्या याच्याकडे आहे, त्यांच्याकडे असेल ती राहू द्या, तुम्ही तुमची स्वतःची घ्या. प्रत्येकाने आपल्या घरामध्ये महादेवाची पितळीची घ्या किंवा साधी दगडाची घ्या, पण प्रत्येकाने श्रावणामध्ये, म्हणजे श्रावण व्हायच्या अगोदर सांगतोय मी की प्रत्येकाने महादेवाची पिंड घ्या. आता महादेवाची पिंड सगळ्यांकडे आहे असं मी समजतो, ज्यांनी नसेल त्यांनी घ्यावी. ह्या श्रावणामध्ये खूप जण आहे, तुम्ही श्रावणाच्या अगोदरच खूप जण श्रावणामध्ये बाहेरचं खायचं नाही, कांदा असेल, लसूण असेल ते पूर्ण बंद करा. कांदा लसूण खायचं नाही, कारण की आपल्याला ह्या महिन्यामध्येच एवढी 12 महिन्याची सेवा किंवा 11 महिन्याची सेवा आपल्याला एका महिन्यात करायची. मन पवित्र ठेवायचंय आपल्याला. नुसतं मन पवित्र म्हणजे असं नाही, मनातले विचार पण पवित्र ठेवायचे. दुसऱ्याबद्दल वाईट विचार करणं सोडून द्या. आपलं कसं चांगलं होईल, आपल्या बुडाखाली किती अंधार आहे ते बघायचं. दुसऱ्यांबद्दल दुसऱ्यांची चूक लगेच दिसते आपल्याला, पण आपली स्वतःची चूक आपल्याला दिसत नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा.
ह्या श्रावणामध्ये काय करायचं, सगळ्यात पहिले बाहेरचं कोणाचं खाणं बंद करायचं. एक महिना बाहेरचं काहीच नाही खायचं, फास्ट फूड हे सगळं बंद करायचं, जेवढं जमेल तुम्हाला तेवढं. कांदा लसूण खायचा नाही. तर तुम्ही ह्या श्रावणामध्ये खूप जण आहे ते केस कट करत नाही, आणि मी पण तसंच करणार आहे. सॅटर्डेला करून घेतल्यानंतर श्रावण महिन्यामध्ये मी कटिंग किंवा दाढी नाही करणार आहे. एक आपापलं धार्मिक असतं बघा, तुम्हाला जर वाटलं तुम्ही करू शकता तुमच्या इच्छेनुसार आहे. परत ह्या श्रावण महिन्यात कोणती सेवा करायची? ह्या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही काही काही जण एक भुक्ती राहता, म्हणजे एक टाइम जेवण करत असता. ह्या श्रावणामध्ये श्रावणाचे सोमवारचे उपास कसे करायचे? हे बघा, उपास श्रावणाचे उपास आहे हे चतुर्थी सारखे असतात, संध्याकाळच्या वेळेस उपास सुटत असतात. ह्या श्रावणामध्ये महादेवाचा पहिला सोमवार आहे, 5 तारीख आहे. 5 तारखेला आपल्या घरी महादेव असतो. आता खूप जण काय करतात बघा, श्रावण चालू झाला, जा या मंदिरात, जा त्या मंदिरात, जा त्या मंदिरात. हा त्या मंदिरात सगळ्यांच्या जायचं, पण आपला घरचा महादेव, आपले पतिदेव म्हणजे आपला घरचा जो महादेवाचं पिंड असेल प्रत्येकाच्या घरामध्ये, त्याची पूजा करायला पाहिजे, त्याची पूजा करायला पाहिजे. त्याची खूप जण काय करतात, घरच्या महादेवाची पूजाच नाही करत, बाहेरच चालू असतं. तसं ना करू, आपल्या घरच्या महादेवाला पण त्याची, त्याला बेलपत्र असेल, श्री सुक्त असेल, पुरुष सुक्त असेल, भगवान शंकराचे 108 नावं असेल, ते तुम्ही म्हणायची, त्याची पूजा करायची. पूजा करून मग तुम्ही कुठेही जाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. पूर्ण श्रावण महिन्यामध्ये तुमचं जर लग्न झालेलं असेल, मॅरिड असाल, तर आपल्या पतिदेवाचं चरण स्पर्श करायचं, पाद्यपूजन जमलं तर पाद्यपूजन करा, नाहीतर डोकं टेकून आपल्या नवऱ्याचं पायावर डोकं टेकून त्यांचं दर्शन घ्या पूर्ण श्रावण महिन्यामध्ये. हे तुम्हाला कोणी सांगणार नाही, आणि भगवान शंकर त्यांच्यामध्येच आहे, तुम्ही माता पार्वती आहात, ही गोष्ट लक्षात ठेवा. श्रावणामध्ये करायची सेवा, हे बघा, श्रावणामध्ये गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, भागवत पारायण, संक्षिप्त गुरुचरित्र, स्वामी चरित्र, याच्यापैकी तुम्हाला जेवढं जमेल तेवढं करा. मी पण एक महाराजांची इच्छा जर जमलं तर एक गुरुचरित्र पारायण करणार आहे किंवा नवनाथ पारायण आहे ते करणार आहे, कारण की पवित्रता राखली जाते. श्रावणामध्ये मन आपलं आनंदी असतं, त्यामुळे सेवा होऊन जाते. सेवा करायचा प्रयत्न करा, सत्यनारायण पूजन करा, ब्राह्मणाला घरी बोलवा, सत्यनारायण पूजन करावं, श्रावणामध्ये तरी करा. एरवी तर आपण दर पौर्णिमाला स्वतः स्वतः करतो, श्रावणामध्ये ब्राह्मणाला बोलून त्यांच्या हातून प्रॉपर पूजा करून घ्यायची. हे केल्यानंतर श्रावणामध्ये काही काही जण आहे श्रावणामध्ये काळे कपडे घालणं बंद करायचं, कोणाच्या घरचं खायचं नाही आणि भगवान शंकराचा अभिषेक जास्त करायचा. खूप ठिकाणी सकाळपासून संध्याकाळपर्यंत अभिषेक असतो, त्या अभिषेकाला जा. अभिषेकामध्ये तुम्ही सगळं म्हणू शकता, श्री सुक्त, पुरुष सुक्त, महादेवाचा अष्टक असेल. मागच्या वेळेस आपण रोज रात्री अभिषेक घेत होतो, तसंच आपण अभिषेक घेणार आहे. अभिषेक पात्र नसेल कोणाकडे तर अभिषेक पात्र घेऊन टाका.
बेलाचं झाड सगळ्यांनी लावा, सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, बेलाचं झाड लावा. दुसऱ्यांचं बेलाचं झाडाचे पानं तोडण्यापेक्षा आपण स्वतः आपल्या बेलाचं झाड लावा. तुम्ही गॅलरीत लावा, कुठेही लावा, बेलाचं झाड लावा. म्हणजे त्या बेलाच्या झाडाला खूप ताकद आहे. श्रावणामध्ये मौनव्रत धारण करायचं. कसं? कामापुरतं फक्त बोलायचं, अति बोलायचं नाही. पूर्ण श्रावण महिना 5 तारखेपासून श्रावण चालू होतोय, अति बोलायचं नाही. नॉनव्हेज ह्या सगळ्या गोष्टी बंद करा. परत कोणी दारू पित असेल, काही करत असेल, ते श्रावणामध्ये तरी पिऊ नका, हे गोष्ट लक्षात ठेवा. आणि जेवढं आपल्याला भगवान शंकराचं, तुम्हाला जर दुसरं काही करता नाही आलं तर नुसतं ओम नमः शिवायचा जप जरी केला तर तरी पण तुम्हाला त्याचं पुण्य आहे. मी फक्त फक्त एक नॉर्मल श्रावणामध्ये करायचं सांगतोय. कोणी कोणी शिवलीलामृत वाचतं, रोज शिवलीलामृत वाचू शकता, शिवाष्टक वाचतं, भगवान महादेवाचं वाचतं, सगळ्या गोष्टी वाचतं. जर कोणा तुम्हाला काही जर नाही आलं, काही नाही आलं समजा, तर नुसतं तुम्ही महादेवाला ओम नमः शिवाय म्हणायचं. आपल्या महादेवाचे मंदिर असेल जवळपास, तिथं जायचं, तिथं स्वच्छता करा. महादेवाला स्वच्छता खूप प्रिय आहे. खूप जण काय करतात, पाणी टाकणार. श्रावणामध्ये एवढी गर्दी होती, प्रचंड गर्दी व्हायलाच पाहिजे. आपण हिंदू आहोत, आपल्या मंदिरात आपण नाही जाणार तर दुसरे जाणार आहे का? आपण हिंदू आहोत, आपण जायचं. तिथं जर स्वच्छता नसेल तर स्वच्छता करायची, थोडं थांबायचं. खूप जण काय करतात, मंदिरात गेल्यावर गडबड करतात. यांना काय गडबड असते काय माहिती, कुठे जायचं असतं आणि कोण मागं लागलेलं असतं हेच मला कळत नाही. म्हणून मंदिरात गेल्यानंतर थोडं शांत राहायचं, बोलणं कमी करायचं, कारण की जी मंदिरातली देवता असते ती जागृत असते. ते मंदिरात तिथे गेल्यानंतर शांत राहायचं, आसपासला परिसर झाडू घ्या, स्वच्छ करून घ्या, तुम्हाला कोणी म्हणणार नाही. आपले कर्म आपल्याला धुवायचे, स्वच्छता करून घ्यायचं, साफसफाई करून घ्यायची. आणि महादेवावर जे वाहिलेले बेलपत्र असतात ते बेलपत्र काय करायचे, पूजा झाली किंवा श्रावणामध्ये खूप बेलपत्र वाहतील लोक खूप, ते काय करायचे, घरी आणायचे, स्वच्छ करायचे, महादेवांना विचारायचं, घरी आणायचे, स्वच्छ करायचे, वाळवायचे, त्याची पूड करायची, पूड. आणि ती पूड तुम्ही एक थोडी जरी खाल्ली रोज तरी पण शुगर असेल हे सगळं कमी होतं. खूप ताकद आहे त्याच्यामध्ये. बेलाचं जे आहे, बेलाची आहे त्याचं खूप ताकद आहे. म्हणून सगळ्यांना आता श्रावणाच्या सगळ्यांना शुभेच्छा. आपण रोज रात्री लाईव्ह घेणार आहोत. सगळ्यांनी मला कमेंट करून सांगा की आपण किती सेवा करायची, कोणती सेवा करायची. मागच्या वेळेस आपण केलं होतं ते स्तोत्र मंत्र, दुसऱ्या युकेच्या दुसऱ्या ताई होत्या त्या रोज स्तोत्र मंत्र घ्यायच्या, मनाला प्रचंड शांती वाटायची. आणि अभिषेक पण घेऊ आपण.
काही प्रॉब्लेम नाही. अभिषेक पण घेऊ. प्रत्येकाच्या घरात मूर्ती असती, मूर्ती म्हणण्यापेक्षा प्रत्येकाच्या घरामध्ये पिंड असती. प्रत्येकाने पिंड घेऊन टाका. आता आता खूप झालं, प्रत्येकाने पिंड घ्या. पिंड घेऊन तसा अभिषेक चालू करून द्यायचा. श्रावणामध्ये काळे कपडे घालायचे नाही. माता भगिनींनी पूर्ण प्रॉपर बांगड्या असेल, कुंकू असेल, साडी असेल, हे प्रॉपर करायचं. खूप जण जे आहे ते मंदिरामध्ये गाऊनमध्ये जाता, गाऊन घालून, असं करू नका. आपण हिंदू आहोत. तुम्ही प्रॉपर साडी असेल, ड्रेस असेल, ते हिंदू संस्कृतीप्रमाणे घालून जाऊ शकता. आणि श्रावणामध्ये मन शांत ठेवायचं. भगवान शंकराची जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा आपण मनापासून करायची. त्याची जी एनर्जी आहे ती एनर्जी आहे आपल्याला भेटेल आणि भगवान शंकराचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. तुम्ही कमीत कमी बोलणं श्रावणामध्ये जर चालू केलं तर त्याचा वापर तुम्हाला खूप छान होईल. तसंच गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण याच्या सगळ्या गोष्टी आहेत ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये सगळं सांगणार आहे. आता फक्त श्रावण मास प्रारंभ होतोय तर काळजी काय घ्यायची याच्याबद्दल मी व्हिडिओ केलेला आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.